फी या सर्व पालकांनी नर्सरीसाठी भरली होती आणि मार्चमध्येच लगेच लॉकडाऊन लागला. मात्र त्यानंतर कोणत्याही प्रकारचं शिक्षण जे आहे ते झालेलं नाही. मग ही फी वर्ग करण्यात आलेली आहे आणि पुढच्या वर्षीची देखील फी मागितली जाते आहे आणि त्यालाच इथल्या पालकांनी विरोध केलेला आहे. ही फी पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. माझ्याबरोबर काही पालक आहेत. असं नेमकी काय मागणीसाठी आजचं हे मूक आंदोलन आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली याच्यामध्ये काय झालं की फेब्रुवारीमध्ये आम्ही दोन त्रेपन्न हजार रुपये फी भरली. त्याच्यानंतर लॉकडाऊन लागला मार्चमध्ये. आमचा पाल्य एकही दिवस शाळेमध्ये गेला नाही आहे. किंवा ॲक्च्युली नर्सरीच असते कशासाठी, शाळे म्हणजे एज्युकेशनसाठी नसते, ती मुलांना फक्त शाळेची आवड लागावी यासाठी असते. ह्या प्रकारे कुठल्याही शाळेत आम्हाला कुठली फॅसिलिटी घेतली नाही आहे. त्रेपन्न हजार रुपये आम्ही भरलेले आहेत, एक रुपये आम्हाला त्याचा मोबदला भेटला नाही. ह्या एरियामध्ये बरेच असे स्कूल आहेत, त्यांची फी तीस हजार आहे, वीस हजार रुपये, पण हेच मायनॉरिटी स्कूल असून सुद्धा यांची फी त्रेपन्न हजार रुपये नर्सरी नर्सरी. आणि दरवर्षी पालकांना इन्फॉर्म न करता हे लोक दहा हजार रुपये, बारा हजार रुपये फी वाढवत आहेत.
आता नेमकी तुमचं हे आंदोलन कुठल्या मागणीसाठी, नेमकी काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की ह्या वर्षी आम्ही त्रेपन्न हजार रुपये फी भरलेली आहे. आमच्या मुलांचं बघता फक्त आमचं ॲडमिशन झालेलं आहे. ॲडमिशनचं पाच हजार रुपये कमी करून बाकीचे अठ्ठेचाळीस हजार रुपये पुढच्या वर्षी आमची समायोजित करा, एवढीच.
आणखीन काही पालक आहेत, काय नेमकी मागणी आहे, काय सांगाल?
माझी ट्रस्टी साहेबांना विनंती आहे, आमच्या सगळ्या पालकांची ट्रस्टी साहेबांना विनंती आहे की आमची जी ह्या वर्षाची त्रेपन्न हजार रुपये फी आहे ती त्यांनी पुढच्या वर्षी समायोजित करावी, हीच आमची त्यांना कळकळीची विनंती. आणि त्यांनी आमच्याबरोबर संवाद साधावा, आमच्याशी बोलावं, बसावं, आमच्या काही समस्या त्या जाणून घ्याव्या. ट्रस्टी साहेबांना ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
या संदर्भात संपर्क केला होता का ट्रस्टींशी तुम्ही?
आमच्या आम्ही संपर्क केला, आम्ही बहुतेक वेळा सगळ्यांशी बोलायचा प्रयत्न केला, पण आम्हाला कुठेही काही न्याय मिळालेला नाहीये. म्हणून आज आम्ही आमच्या लहान मुलांना या कोरोना महामारीच्या रोगामध्ये जीवाची पर्वा न करता आज आम्ही इथे आलेलो आहोत. सगळ्यां शाळेला शाळेला दाखवायला की बघा म्हणून तुम्ही आमच्याबद्दल काहीच विचार करत नाही, तर आम्हाला आमच्यावर आज अशी वेळ आलेली आहे की आम्ही आमच्या लहान मुलांना घेऊन इथे आलेलो आहे. ट्रस्टी साहेबांनी आमच्याशी संवाद साधावा हीच आमची खूप कळकळीची विनंती.
त्यामुळे ह्या मागण्या आहेत पालकांच्या. ट्रस्टींनी त्यांच्याशी संवाद साधावा. ही जी फी भरली गेलेली आहे ती पुन्हा पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी वर्ग करण्यात यावी, कारण या पूर्ण वर्षभरामध्ये क्लासेस झालेले नाही आहेत आणि नर्सरी सारख्या वर्गामध्ये जर त्रेपन्न हजार सारखी फी दिलेली असेल तर ती पुढच्या वर्षी वर्ग करण्यात यावी अशी मागणी घेऊन या ठिकाणी हे पालक आपल्या पाल्यांना घेऊन, नर्सरीच्या पाल्यांना घेऊन आंदोलन करत आहेत. कॅमेरामन मोहन प्रशांत बडे, एबीपी माझा, मुंबई. बाईट करून.